Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिव तालुक्यातील कळंब परिसरातील 39 गावे टीबी मुक्त, आरोग्य यंत्रणांचा अभिनंदनीय उपक्रम यशस्वी. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात क्षयरोगमुक्तीच्या दिशेने महत्त्वपूर्ण यश मिळाले असून तालुक्यातील एकूण 39 गावे टीबी मुक्त घोषित करण्यात आली आहेत. जिल्हा क्षयरोग नियंत्रण केंद्र धाराशिव, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय कळंब आणि प्राथमिक आरोग्य केंद्र शिराढोण यांच्या संयुक्त प्रयत्नातून राबविण्यात आलेल्या टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियान यशस्वी ठरले आहे. मागील वर्षभरात तालुक्यातील 91 ग्रामपंचायतींपैकी तब्बल 40 ग्रामपंचायतींनी टीबी मुक्ततेचे निकष पूर्ण करून जिल्ह्यात एक आदर्श निर्माण केला आहे. या गावांचा गौरव आणि प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम पंचायत समिती सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विस्तार अधिकारी हनुमंत झांबरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर JN Sayyad, विस्तार अधिकारी बाबूराव जाधव आणि आरोग्य पर्यवेक्षक सुरेश यादव उपस्थित होते. कार्यक्रमात सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी, आरोग्य सेवक सेविका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर सय्यद म्हणाले, पूर्ण कळंब तालुका टीबी मुक्त करणे हे आपले ध्येय असून यासाठी अधिक जोमाने प्रयत्न करणार आहोत. यावेळी टीबी निर्मूलनासाठी आरोग्य यंत्रणांनी केलेल्या कार्याचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश यादव यांनी केले, तर आभार प्रदर्शन संतोष बनसोडे यांनी केले. कळंब तालुक्यातील 5 प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत रुग्ण तपासणी, निदानाची प्रभावी सोय करण्यात आली होती. शिराढोण, मंगरूळ, मोहा, दहिफळ, येरमाळा ही प्राथमिक आरोग्य केंद्रे या कार्यात आघाडीवर राहिली. यामधून 8969 संशयित रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यात 186 क्षयरोग रुग्ण आढळले, ज्यांच्यावर उपचार करून अनेक गावे टीबीमुक्त करण्यात आली. टीबीमुक्त गावांमध्ये शिराढोण, पिंपरी, हिंगणगाव, घारगाव, सौंदाणा, आंबा, ताडगाव, जायफळ, रायगवाण, रांजणी, पाडोळी, बोरगाव, वाठवडा या गावांचा समावेश असून इतर अनेक गावांनीही या अभियानात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. आरोग्य विभागाच्या यशस्वी उपक्रमामुळे तालुक्यात आरोग्याविषयी जागरूकता वाढली असून टीबी हारेगा देश जीतेगा ही संकल्पना यशस्वी होण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तौफिक मोमीन, धाराशिव, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.